बोलते राहा.
त्याला सांगून या बाबा, असं होत नाही म्हणून.
आज अ, धाराशिव कार्यालयामध्ये, महावितरणच्या कार्यालयामध्ये आज आम्ही सगळे गावातील नागरिक आलो होतो.
हां, त्याला सकाळी जाऊन या, साहेबाला ती फोन करून सांगा म्हणायचं सकाळी आलं नाही लवकर.
बेंबळी गावामध्ये सात वाजल्यापासून लाईट नाही आणि थोडंही पाऊस पडलं की सतत लाईटचं प्रॉब्लेम येतं गावामध्ये. गावामध्ये एकही लाईनमॅन राहत नाही आणि कुणाला फोन केला तर कोणी फोनही उचलत नाही. आज आम्ही अ, उस्मानाबादच्या कार्यालयामध्ये आज भेट देण्यासाठी आलो असता इथं कोणीच नाही. आम्ही ओ- ओमदादा यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी त्या इथल्या अ, साहेबाशी बोलणं करून दिलं, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोलणं करून दिलं.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर
त्यांनी म्हणले की आम्ही तात्काळ लाईट सुरू करू. मग आता लाईट सुरू झाली म्हणून आम्हाला फोन आला होता. पण यानंतर जर गावामध्ये असे सतत लाईटीचा प्रॉब्लेम येत असेल तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
तीव्र
आज आमच्यासोबत आज अ, उपेंद्र कटके साहेब, गालिब पठाण साहेब, पुन्हा नितीन पाटील साहेब, अ, आपलं श्याम पाटील, शिवसेने नेते श्याम पाटील साहेब एवढे समजून आज आलो होतो.
धंगाडीचे नेते श्याम पाटील साहेब.
पण आज या ठिकाणी कोणाची भेट झाली नाही. फोनवर संपर्क साधून गावाची लाईट सुरू केलेली आहे. यानंतर कार्यालयामध्ये येऊन आम्ही तीव्र आंदोलन करू.
बोला.
सततची लाईट बंद असण्याचे अनेक कारणे आहेत. त्यात उन्हाळ्यामध्ये प्रिपरेशन केलेलं नाही, ट्री कटिंग केलेली नाही आणि अ, व्यवस्थित सर्व्हिस नाही लाईनमॅनची.
मेंटेनन्स नाही.
इंजिनियर गावात उपलब्ध नाही. इंजिनियरला फोन केला असता तो लातूरला असतो, ए सीमध्ये झोपलेला. त्यामुळं गावातील हाल काय आहे काय नाही हे कोण जाणणार? हा कुठं ना कुठं सर्व्हिसचा दोष आहे, सेवाचा दोष आहे. आणि फोन केला असता गावातील लोक लाईट बिल भरत नाहीत वगैरे वगैरे असे कारणं सांगून कोलाटो टोलाटोलीचे उत्तरे देतात. असं व्हायला नको म्हणून आज आम्ही सर्व नागरिक अ, इथं ऑफिसला आलो आहोत जिल्ह्याच्या आणि अ, खासदार साहेबांना फोन केला होता.
धारा धाराशिव शहरातलं.
इथून इथे एकही अधिकारी उपलब्ध नाही. इथं आपले गावातले काही लाईनमॅन, आपले स्नेही अ, सिद्दीक भैया, साखरे साहेब, कसपटे साहेब यांची मुलाखत झालेली आहे आणि अ, एक अ, छोटासा प्रयत्न आमच्याकडून झालेला आहे. मी सर्वांचे आभार मानतो.